हाय फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण वुलन सांताक्लॉज शिकणार आहोत. हे हँगिंग म्हणून वापरू शकता किंवा तुम्ही कीचेनसुद्धा याची बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया वुलन सांताक्लॉज बनवायला. यासाठी मी फोर प्लाय वूल घेतलेली आहे, गम आहे आणि यामध्ये एक अशी छोटी रिंग आहे हँग करण्यासाठी, एक सुई आहे लोकरीची, हे बघा, एक मोती आहे आणि हे डोळ्यांसाठी मी हे काळ्या रंगाचे कुंदन घेतलेले आहेत. तुम्ही टेडी बिअरचे डोळे आणले तरी चालतील, मी हे कुंदनच वापरणार आहे. One point seven five crochet hook आहे आणि एक सीझर. आणि चेहऱ्यासाठी मी क्रीम कलर यूज करणार आहे. पहिले आपल्याला पाच साखळ्या करायच्या आहेत. फेससाठी मी हा क्रीम कलर यूज केलेला आहे. आता पहिल्या साखळीमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्या, म्हणजे एक छोटी रिंग तयार होईल. हे बघा, आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये टोटल चौदा खांब करायचे आहेत. पहिला तीन साखळ्यांचा झाला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा खांब आहे. आता उरलेले दहा खांब आपण करून घेऊ. हे बघा, माझे टोटल चौदा खांब तयार झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हा सांताक्लॉजचा फेस आपला रेडी झाला आहे. हे बघा, स्किन कलरसाठी मी क्रीम कलर घेतला. आता पांढऱ्या रंगाने विणायचं आहे. स्लिप not करून घ्या आणि कुठल्याही एका गॅपमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं आहे अशा प्रकारे. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि त्याच गॅपमध्ये आता सेम गॅपमध्ये पाच खांब करायचे. आता हा दुसरा झाला, तिसरा, चौथा आणि पाचवा. Five D C in same gap. आता तो दोरा वर खेचून घ्या आणि पहिला खांब होता तिथे क्रोशा हुक अशा प्रकारे घालून हे जे लूप वर केलं आहे ते खेचून घ्या. हा पॉपकॉर्न स्टिच झाला. आता तीन साखळ्या करा आणि पुढच्या गॅपमध्ये इथे परत तसंच करायचं आहे. Five D C in same gap, एकाच गॅपमध्ये पाच खांब करायचे आहेत. दोन, तीन, चार, आणि पाच. पाच खांब झाल्यावर ते लूप वर खेचायचं आहे आणि पहिल्या खांबाच्या इथून क्रोशा हुक अशा प्रकारे घालून ते लूप वर खेचायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता तीन साखळ्या करा. हे बघा, दोन पॉपकॉर्न स्टिच आपले बनवून झालेले आहेत. अजून चार बनवायचे आहेत. टोटल सहा पॉपकॉर्न स्टिच यायला पाहिजे. हे बघा, मी सहा पॉपकॉर्न स्टिच बनवले. प्रत्येक गॅपमध्ये एक एक पॉपकॉर्न स्टिच. आता एक साखळी करा. इथे एकच साखळी केलेली आहे आपण. आणि आता पुढच्या गॅपमध्ये डबल क्रोशा करायचा आहे. एक आणि दोन, एकाच गॅपमध्ये दोन डबल क्रोशा. आता पुढच्या गॅपमध्ये परत दोन double crochet, two D C in same gap. त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सुद्धा अगदी तसंच करायचं आहे, दोन खांब एकाच गॅपमध्ये. हे बघा, अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करू. प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन खांब करून घेऊ. हे बघा, राऊंड पूर्ण झालेला आहे. टोटल सोळा खांब झालेले आहेत. आणि आता तीन साखळ्या इथे आहेत, तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता या तीन साखळ्यांच्या गॅपमध्ये पाच खांब करायचे आहेत. फाय डी सी, दोन, तीन, चार आणि पाच. आता आधी केलं तसंच करायचं आहे. लूप वर खेचायचं आहे आणि पहिल्या खांबातून क्रोशा हुक अशा प्रकारे घालून ते लूप खेचून घ्यायचं बाहेर. आता परत तीन साखळ्या करा आणि याच गॅपमध्ये, सेम गॅपमध्ये आपल्याला परत पाच खांब करायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच. म्हणजे तीन चेनच्या गॅपमध्ये आपण दोन पॉपकॉर्न स्टिच करत आहोत. आता पहिल्या खांबातून क्रोशा हुक अशा प्रकारे घालून ते लूप बाहेर खेचायचं. आता तीन साखळ्या नाही करायच्या, एकच साखळी करायची. आता पुढच्या तीन चेनच्या गॅपमध्ये सुद्धा तसंच करायचं आहे. एक पॉपकॉर्न स्टिच, तीन साखळ्या आणि परत एक पॉपकॉर्न स्टिच. आता लूप वर खेचा आणि पहिल्या खांबातून क्रोशा हुकने ते लूप बाहेर काढा. हे बघा, आता तीन साखळ्या करा, दोन पॉपकॉर्न स्टिचच्या मध्ये तीन साखळ्या आणि दुसरा पॉपकॉर्न स्टिच सेम गॅपमध्ये. सांताक्लॉज बनवायला खूपच सोपे आहे, अगदी अर्धा तासात बनवून होते.
हे बघा, आता एकच साखळी करायची आणि आता प्रत्येक तीन चेनच्या गॅपमध्ये असे हे दोन पॉपकॉर्न स्टिच बनवले आहेत तसं बनवायचं आहे. म्हणजे एक पॉपकॉर्न स्टिच, तीन साखळ्या, परत एक पॉपकॉर्न स्टिच, अशा प्रकारे उरलेले पॉपकॉर्न स्टिच आपण बनवून घेऊ. तीन ठिकाणी बनवायचे आहेत. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, पॉपकॉर्न स्टिचचा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. अशा प्रकारे दिसत आहे. आता एक साखळी करायची आणि पुढची जी गॅप आहे इथे तिथे सिंगल क्रोशा करायचा आहे. एक सिंगल क्रोशा, पुढच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा. आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा करायचा आहे. चला तर मग हा राऊंड असा पूर्ण करू. हे बघा, सिंगल क्रोशाचा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता तीन चेनची जी गॅप आहे तिथे डायरेक्ट खांब करायचे आहेत. टोटल आठ खांब करायचे आहेत. Eight D C in three chain gap. हा दुसरा झाला. तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. हे बघा, आठ खांब झालेले आहेत. आता पुढे वन चेन केली होती आपण, इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे अशा प्रकारे. आता पुढे तीन चेनची गॅप आहे, तिथे परत आठ खांब करायचे आहेत. Eight D C in three chain gap. अशा प्रकारे आपण ही सांताक्लॉजची दाढी बनवत आहोत. आठ खांब झाल्यावर पुढच्या वन चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, दोन ठिकाणी आपण आठ आठ खांब केलेले आहेत. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा आठ खांब करायचे, वन चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडायचं. असं अजून तीन ठिकाणी आपल्याला करायचं आहे. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे.
आता पहिली ही गॅप आहे पुढची, तिथे स्लिप स्टिचने जोडायचं आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता पांढऱ्या रंगाचे काम झालेले आहे. हे बघा, सांता क्लॉजची दाढी तयार आणि क्रीम कलरचा फेस आहे. आता आपल्याला हॅट बनवायची आहे लाल रंगाने.
आता आपल्याला
हॅट बनवायची, लाल रंगाची स्लिप not करून घ्या आणि इथे आपल्याला स्लिप स्टिचने जोडायचं आहे. दोन साखळ्या करा आणि पुढच्या गॅपमध्ये एक खांब करा, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये एक खांब करा. टोटल सहा खांब करायचे आहेत. दोन साखळ्या सोडून पुढे सहा खांब करायचे आहेत. प्रत्येक गॅपमध्ये एक एक खांब. हे बघा, सहा खांब झालेले आहेत. आता पुढच्या तीन गॅपमध्ये एक एक हाफ डी सी करायचा आहे, अर्धा खांब, एक, दोन आणि तीन. तीन हाफ डी सी झाले. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता पुढे चार सिंगल क्रोशा करायचे आहेत. एक एक गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा, असे चार सिंगल क्रोशा करायचे. चार सिंगल क्रोशा झाले की पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करायची. आता एक साखळी करा आणि हे टर्न करा. आता जे सिंगल क्रोशा केले होते चार, त्याच्यावर परत चार सिंगल क्रोशा करा. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता चार सिंगल क्रोशा करून झाले. आता एक हाफ डी सी करा, अर्धा खांब. आता पुढच्या गॅपमध्ये एक पूर्ण खांब, वन डी सी. पुढच्या गॅपमध्ये दोन डबल क्रोशा करायचे आहेत, एकाच गॅपमध्ये दोन खांब. पुढच्या गॅपमध्ये एक खांब, एक डबल क्रोशा. त्याच्या पुढच्या गॅपमध्ये दोन डबल क्रोशा आणि पुढच्या गॅपमध्ये डिक्रीजिंग डी सी करायचा आहे. अशा प्रकारे डबल क्रोशा पूर्ण नाही करायचा. हे बघा, परत पुढच्या गॅपमध्ये डबल क्रोशा, अर्धवट. हे बघा, आता या तिन्ही लूपमधनं दोराचा विडा बाहेर काढायचा. हा झाला डिक्रीजिंग डी सी. एक चेन करा आणि टर्न करा. आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा करायचा आहे.
हे बघा, प्रत्येक गॅपमध्ये सिंगल क्रोशा झालेले आहेत करून. आता सहा साखळ्या करा, सिक्स चेन. तर दुसऱ्या साखळीत सिंगल क्रोशा करायचा आहे. आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक हाफ डी सी करायचा आहे. हाफ डी सी बनवून झाल्यावर इथे आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते सगळे हाईड करून कट करून घ्यायचे. अशा प्रकारे सांताक्लॉज फेस आपला तयार झालेला आहे. नाकासाठी मी हे पॉमपॉम आणले होते, तर थोडे जरा छोटे करून घेते अशा प्रकारे. आता ओके झाला आहे. आता हा इथे आपण शिवणारे रेड कलरच्याच धाग्याने अशा प्रकारे. डोळे म्हणून काळ्या रंगाचे कुंदन लावणार आहे मी. डोळ्यांसाठी जरा मोठे कुंदन घेतले तरी चालेल, मला ही साईज मिळाली, मोठे नाही मिळाले. आता सांताक्लॉज फेस एकदम बरोबर झालेला आहे. फक्त हॅटला पांढऱ्या रंगाचा मोती लावायचा आहे इथे. अशा प्रकारे मोती लावा.
आता या सांताक्लॉजला हँग करण्यासाठी रिंग कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवते. ही रिंग तुम्हाला लोकर जिथे मिळते तिथेच मिळून जाईल, किचनसुद्धा तिथेच मिळेल. हे बघा, आता अशा प्रकारे लावायची ही रिंग, खूप सोपं आहे. हे बघा फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक कमेंट करा आणि येत्या ख्रिसमसला अशा प्रकारे सांताक्लॉज हँगिंग बनवा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा. Thank you.